आता तिहेरी लढत या ठिकाणी दिस अ, पाहताना आपल्याला दिसते. तर अ, त्याच्यामध्ये अजून एक अ, भर पडली ते म्हणजे मं मंगलदास बांदल या ठिकाणी उ- उभे राहतात खासदारकीसाठी, ते वंचित बहुजन आघाडीकडून उभे राहतात. तर अ, आपलं अ, काय मत आहे?
नाही, आप्पांची सुद्धा तशी कारकीर्द, अ, आप्पांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कारकीर्द चांगली केलेली आहे. सभापती म्हणून, बांधकाम सभापती म्हणून सुद्धा त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि ज्यावेळेस अ, कोल्हे साहेब पहिल्यांदा निवडून आले होते त्यावेळेस अ, ओतूरच्या सभेमध्ये आप्पांनी अ, सभा गाजवली होती. आणि तसं आप्पा सुद्धा अ, व्यक्तिमत्व म्हणून एक चांगलं आहे, अ, त्यात काही शंका नाही.
आप्पांना निवडून देणार तुम्ही?
आप्पा जर पवार साहेबांच्या अ, गटात आले भविष्यामध्ये दुसऱ्या काय दुसऱ्या एखाद्या निवडणुकीमध्ये अ, तर नक्कीच आम्ही आप्पांच्या मागे उभं राहू.
अ, मागच्या पंचवार्षिकला ज्यावेळेस अ, खासदार आपले अ, मंगलदास बांदल जेव्हा अ, अमोल कोल्हे साहेबांचा या ठिकाणी प्रचार करत होते त्यावेळेस बोलले की आढळराव पाटलांना या ठिकाणी चितपट करायचं आणि त्यांना चितपट केल्याशिवाय मी या ठिकाणी शांत बसणार नाही आणि या जर ते जर निवडून आले तर मी या ठिकाणी राजकारण सोडून देईल, असं त्यांनी त्या त्या ठिकाणी वक्तव्य केलं होतं. आणि त्यांनी अ, अमोल कोल्हेंना या ठिकाणी निवडून आण आणण्याचा त्यांचा देखील वाटा होता, सिंहाचा वाटा होता.
सिंहाचा वाटा होता.
त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल आणि आज ते त्यांच्या ऑपोजिट ऑपोजिटला उभे राहिलेले आहेत तर काय सांगाल?
खरं तर अ, धोत्रे साहेब, राजकारणामध्ये जर आणि तरला काही किंमत नसते. जे चालू वर्तमान काळ जो चाललाय त्याच्यावरती आहे. आज आप्पा अ, ज्यावेळेस अ, प- गेल्या पंचवार्षिकला अ, मंगलदास आप्पा अ, कोल्हे साहेबांच्या पाठीशी अ, थोरल्या भावाची भूमिका पार पाडत होते त्यावेळेस अ, आम्ही अ, आप्पांचं कौतुकच करत होतो आणि आप्पांनी सुद्धा भरपूर सभा गाजवल्या, टाळ्यांची दाद मिळवली. खरं तर मला एक आठवण पण आहे की ज्यावेळेस ओतूरची सभा चालू होती आप्पांचा अक्षरशः एक सोन्याचा दात पुढं पब्लिकमध्ये गळून पडला होता, परंतु आप्पांनी चिंता नाही केली त्या दाताची. माझ्या कोल्हे साहेबांना निवडून आणायचं आणायचं आणि आणायचं हीच अं, आप्पांची एक मनात अं, कायमची जी सल होती त्यांनी ती काढली आणि कोल्हे साहेबांना निवडून त्यांनी सिंहाचा वाटा उचललेला होता. परंतु आज अं, तिहेरी लढ लढतीमध्ये खरं तर आम्ही अं, आप्पांच्या पाठीमागे उभं न राहता आम्ही कोल्हे साहेबांच्याच पाठीमागे उभं राहणार आहोत.
म्हणजे तुम्ही घड्याळ सोडून तुतारीला मतदान करणार?
हो, आता तर असंच म्हणावं लागेल अं, धोत्रे साहेब.